असं आहे की एकंदर या संपूर्ण प्रकरणाची क्रोनॉलॉजी बघितली त्या संपूर्ण प्रकरणाचा प्रवास बघितला बलात्कार झाला प्रशासनाने म्हणजेच इथल्या जे ट्रस्टी आहे संचालक आहेत त्यांनी पोलिसांना काही कळवलं ना नाही मा, ना माहीत असताना देखील सीसीटीव्ही कॅमेरे गायब झाले नंतर मग अक्षय शिंदेचं नाव पुढे आलं अक्षय शिंदेला अटक झाली ज्या शाळेने हा गुन्हा लपवण्याचा प्रयत्न केला गुन्हा लपवणं हा देखील गुन्हा आहे त्या शाळेच्या संचालकांविरुद्ध कुठलीही कारवाई करण्यात आली नाही पोलीस स्टेशनला कंप्लेंट ही उशिरा घेण्यात आली त्या पालकांना तेरा तेरा तास बसवून ठेवण्यात ता आलं नंतर अक्षय शिंदेला अटक झाली आणि आता त्याला त्यांनी आत्महत्या के केली असं काही पोलीस सांगतायत त्यांनी गोळ्याबरात ठार झाला असं काही पोलीस सांगतायत त्यांनी रिव्हॉल्वर हसकावून घेतलं असं काही पोलीस सांगतायत एकंदरीतच हे सगळं संशयास्पद आहे अक्षय शिंदे या सगळ्या प्रकरणातला सर्वात मोठा साक्षीदार पण होता आणि सर्वात मोठा गुन्हेगार पण होता फाशी द्यायचीच होती तुला फारशी क्रम प्राप्त होती फास्ट कोर्टमधन फास्ट जस्टिस हे त्याला मिळालं असतं म्हणजे जनतेला मिळालं असतं त्या पुरींनाही न्याय मिळाला असता महाराष्ट्राला ही गोष्ट आवडली असते पण आता असं झालंय की अक्षय शिंदेला काय अधिकची माहिती तरुण होती ना ह्याच्यात कोणाला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय का अजून तिथल्या मेन जे आहेत ट्रस्टीज त्यांच्यापैकी किती जणांना अटक झाली आहे ट्रस्टीज हे कुठल्या पक्षाशी संबंधित आहेत म्हणजे एकंदरीतच तुम्ही अक्षय शिंदेला मारण्यासाठी जो काही डोकं लावलंय जे काही युक्त्या लढवल्या हो आहेत त्या सगळ्या संशयास्पद आहेत अशा गुन्ह्यातल्या आरोपींना किंबोना व्यवस्थित सुरक्षित ठेवून संरक्षणात ठेवायला हवं हो। त्यांना सुरक्षित ठेवायला हवं हो। त्यांना त्यांच्याकडे काय माहितीये कोणालाच माहित नाही सध्याच्या परिस्थितीमध्ये पोलिसांवर विश्वासच नाही लोकांचा गाडीत तो आत्महत्या करतो त्या त्याला मारलं जातं आता ते एक थिअरी येते की त्यांनी पोलिसांवर गोळ्या झाडल्या आता माझ्याकडे तर माहिती अशी आहे की ज्या पोलिसांवर गोड्या झाडला असं म्हटलं जातं ते दोघेही पोलीस अधिकारी हवलदार कोण असतील ते चालत चालत शिवाजी हॉस्पिटलमध्ये गेले राज्याचे गृहमंत्री असं म्हणतायत की हे स्वसंरक्षणासाठी केलेलं प्रकरण आहे स्वसंरक्षणासाठी केल्याचं हरकत नाही त्याच्या हातात रिव्हॉल्व्हर लागलं तसं एका आरोपीच्या मागे चार चार पोलीस असतात तो काय गामात गे चार पोलिसांना बाजूला करून रिव्हॉल्वर केस आहे सगळ्या संशयास असा आहे की त्याला फाशी होणार होणारच होती व्हायलाच हवी होती पण त्याच्यासाठी कायद्याचे काही रस्ते आहेत ना मी रस्ते बंद करून त्याच असं काहीतरी फिल्मी शूट करता एन्काउंटर करता ह्याच्यातनं तुम्ही स्वतःच्या संसद सरकारबद्दलच संशयास्पद परिस्थिती पर निर्माण केली सगळं दुःख जमून घेतलं वरती सगळे ढग झाले जमा झाले संशयाचे त्यांना ह्याच्यात जे इन्वॉल्व्ह आहेत ते कोण आहेत कुठल्या पक्षाशी संबंधित आहे ही शाळा कुठल्या पक्षाशी संबंधित आहे कंप्ले घ्यायला काय उशीर झाले ट्रस्टीने आधी पोलिसांना सांगायला आणि उशीर का केला सीसीटीव्ही कॅमेरा गायब कसे झाले ते होता। फास्ट फास्ट करूं, करूं। होता। हे प्रश्न विचारणार कायद्याच्या मार्गाने फास्ट फ्रोट फास्ट ट्रॅक वगैरे करून करून त्याला फाशी देताच आली असती काहीच त्याच्यात वावगं नव्हतं झालंच असती पण हे सगळं करून तुम्ही स्वतः संशयाच्या जाळ्यात ओढले गेलात एक तर पहिली गोष्ट म्हणत म्हणजे तुम्ही दबाव आणलात त्यांची कंप्लेन घेऊ नका म्हणून त्याच्यात तुम्ही त्या इन्स्पेक्टरची बदली करून टाकलीत तिचा काही गुन्हा नाही त्या भगिनीला जी जी बदली झाली त्याच्यावर दबाव होता की गुन्हा घेऊ नका मग गुन्हा घेतला पण संचालकांना बाहेर ठेवलं आता मेन संचालकांना संचा काय बाहेर ठेवलं आणि मग ही अधिकची माहिती बाहेर येऊ नये हे सगळं जगाला कळूच नाही काय झालं मारून टाकलं गाडीमध्ये एन्काउंटर होतो गे कमीत कमी खोटं बोलायचं तर चांगलं तरी बोलायचं की त्यांनी गाडीतनं पळण्याचा प्रयत्न केला उडी मारून पळत होता तेव्हा गोळी मारण्यात आली त्याच्या आईने कशाला सांगायला पाहिजे आपण सांगू शकतो ना की कि मध्ये किंवा गाडीमध्ये बसलेला एखादा आरोपी कुठेही मोठा गुन्हेगार असो पाच पाच पोलीस बसलेले असतात त्याची काय हिंमत होईल कोणाच्या कमरेला हात घालायची हिंमत होईल काय कोणाची मग गोळी लागलेली नाही हे जे सांगतायत ना ते सगळं खूप आहे त्याच कारण असं सगळे पोलीस अधिकारी हॉस्पिटलमध्ये कुठल्या हॉस्पिटलमध्ये ज्युपिटरमध्ये चालत गेले चालत टिक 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 मग लागली होती तर त्यांना काय म्हणते आणि चालत गेले समोर स्ट्रेचर होते तर स्टेचर वर जाऊन झोपले अरे काय चालू आहे मोठी मोठी होती त्या वाचवण्यासाठी अक्षय आहे ही घटना माझ्या मुलाच्या हातातून घडलेलीच नाही हे प्रकरण अकरा बारा तारखेला झालेलं होतं त्यावेळेस पासून त्याचा एफ आय आर लॉन्च करण्यासाठी उशीर झालेला होता त्याच्यानंतर सतरा तारखेपर्यंत अक्षय शिंदे हा शाळेत हजर होता मग जर असं कृत्य माझ्या मुलाने केलं असतं तर तो सतराशे सतरा तारखेपर्यंत तो शाळेत का आला असता असा सवाल अक्षय एकंदरीतच मी म्हणतोय की सगळ्या प्रकरणात संशयास्पद आहे हे सगळं प्रकरणात संशयास्पद आहे मेन जर कोणाची चौकशी झाली पाहिजे तर मुख्य धबक जे होते ते आणि ट्रस्टीचे तुम्ही टीव्ही कॅमेरा जो सीसीटीव्ही कॅमेरा होता तो कोणाच्या परवानगीने बाहेर काढून टाकलात तो कधी टाकलात आणि अक्षय शिंदे काही बोलण्याच्या आधी जसं ते चाईलनी सांगितलंय त्याला पोचवावरती सरकारने सरकारनी अशी कृती करू नये आपटे फरार आहेत याच्यातच सगळं गुपित आहे हे सगळं गुपित त्याच्यातच आढळपलंय की अक्षय शिंदेनाच आपटेबद्दल जास्त माहिती आहे आणि म्हणून केस घ्यायलाही उशीर केला ते आपटे होते म्हणूनच आता इथपर्यंत वाचलेत ते कोण कांबळे असते तेव्हा मारून झुडून पुचवून टाकले असते त्यांना ते आपटे बाप। ते पण कुठल्या संघटनेचे बाप, कसं काय होणार आम्ही कोणाचीही बाजू घेत नाही कायद्याची बुज राखली काय की नाही मुख्यमंत्री मोदय आमची इच्छा आहे त्याला फाशीच व्हावी प्रत्येक बलात्काराला फाशीच व्हावी म्हणून फाशीचा एक मार्ग आहे कायद्याचा तुम्ही फास्ट कोर्ट अनाऊन्स केला असत स्पेशल कोर्ट अनाऊन्स केला असतं नव्वद दिवसात त्याचा निकाल दिला असतात तर सगळं साध्य झालं असत हा उत्तर प्रदेश आणि बिहार सारखा न्याय कुठून आणताय तुम्ही महाराष्ट्र हे कायद्याचं राज्य आहे कायद्याची भीती येते लोकांना तुम्ही हे असलं करून कायद्याचे बारा वाजवतात त्याच्यात निष्कारण पोलीस बदनाम होत आहेत की पोलीस केस दाबण्याचा प्रयत्न करतायत कशासाठी तर राजकीय काही स्... अनुबॉम स्फोट होऊ नये म्हणून तुम्ही हे सगळं करून आणलंय असं लोकांच्या मनात संशय आहे आपट जोपर्यंत तुमच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत अक्षय शिंदे हा तुमचा महत्वाचा साक्षीदार आहे और... बेड्या घातलेला माणूस रिव्हॉल्व्हर दुसऱ्याचे खेचू कशा शिकतो सब... बेड्या आहेत दोन्ही हातात अशा अशा बेड्या तो कसा काय खेचणार आणि तो फायर कसा करणार काय कारण संवेदनशील आणि त्याच्या डोक्यात बोळी आहे जे काय आता मला समजतंय त्याच्यात त्याच्या डोक्यात गोळी घातली आहे परंतु कायदा सुव्यवस्था संपूर्ण धाब्यावर ठेवलेली आहे कायदा सुव्यवस्था नाही हे सगळं पॉलिटिकल हिरो पॉलिटिकल हूड ज्याला म्हणतात ना तो प्रकार आहे म्हणजे लोकांना काहीतरी असं बघा मारून टाकला की नाही आम्ही तुम्ही वाचवण्यासाठी वाचवण्यासाठीच मारला नाहीत ना असा प्रश्न लोक विचारणार ना त्याच्यात हिरोगीनी करायला की बघा गुन्हेगारांना आम्ही काय करतो ते त्याच्यात मी केलेलं काम आहे त्याच्यात मूळ गाणेगार राम राहिलेत अक्षय शिंदेला मारून एक कायमची केस बंद करण्याचं काम झालं